सगळ्यांना. मी Priyanka आणि आजच्या LIVE मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण असे तीन शक्तिशाली पण अतिशय सोपे उपाय पाहणार आहोत, जे घरात positive energy वाढवतात, अडकलेली कामं सुरू करतात आणि पैशांचे आकर्षण करतात. हे उपाय रिलाइज नाहीत, कोणत्याही धर्माशी जोडलेले नाहीत. हे आहेत शुद्ध ऊर्जा आणि व्हायब्रेशन आधारित उपाय. चला तर मग सुरुवात करूया. उपाय क्रमांक एक, प्रवेशद्वाराची ऊर्जा जागृत करा. सगळ्यात पहिलं उपाय आहे आपल्या घराचा मुख्य दरवाजा, मेन डोर. आपल्या आयुष्यात पैसा, यश, संधी याचा एंट्री पॉईंट नक्की कुठून असतो, तो म्हणजे आपला मुख्य दरवाजा. आपल्या आयुष्यात पैसे, यश, संधी हे कसे मिळेल याच्याकडे आपण जास्त लक्ष देतो. त्यामुळे दरवाजाजवळील एनर्जी जर शांत, स्वच्छ आणि पॉझिटिव्ह असेल तरच घरात भरभराट वाढते. पण जर तिथे अडगळ, धूळ, कचरा किंवा वाईट नजर असेल तर पैसा टिकत नाही, संधी मिळत नाही आणि छोटे छोटे अडथळे येत राहतात. <clears throat> तुम्हाला रोज फक्त तीस सेकंद घ्यायचे आहेत. एक छोटा बाऊल घ्यायचा, त्यात स्वच्छ पाणी भरा आणि मुख्य दरवाजाच्या अगदी कडेने हलकंसं पाणी शिंपडा. हे करताना मनात एकच वाक्य म्हणा, माझ्या घरात चांगली ऊर्जा यावी आणि सगळे अडथळे दूर जावेत. हा उपाय इतका सिंपल आहे, पण त्याची एनर्जी इन्स्टंटली जाणवत नाही. काही दिवसातच घर शांत होते, भानगडी कमी होतात, मनही हलकं वाटतं.
उपाय क्रमांक दोन, मीठ आणि पानाचे पाण्याचा एंग्री बाउल. दुसरा उपाय खूपच फेमस आहे, पण खूप लोक त्याचा योग्य डायरेक्शन वापरत नाहीत. तुम्हाला फक्त स्मॉल बाउल घ्यायचा, त्यात थोडं समुद्राचं मीठ टाकायचं, त्यात पाणी टाकायचं आणि हा बाऊल घराच्या उत्तरेकडे ठेवायचा. उत्तरेकडून पैसा, संधी ल आणि लक्ष्मीची ऊर्जा घरात येते. मीठ नॅचरल निगेटिव्ह एनर्जी ॲब्सॉर्बर, घरातली वाईट व्हायब्रेशन तो आपोआप शोषून घेतो. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या घरात पैसे थांबत नाहीत, खर्च वाढतो, तणाव असतो, छोटी छोटी भांडणं होतात. हा बाऊल सात दिवसांनी बदलायचा आहे. जुने पाणी ड्रोनमध्ये टाकायचे आणि नवीन पाणी मीठ ठेवायचं. काही दिवसात घरात घरातील क्लायमॅक्स येईल आणि गोंधळही कमी होईल. उपाय क्रमांक दोन, आकर्षण नियम. हा उपाय सगळ्यात शक्तिशाली, सगळ्यात सोपा आणि सगळ्यात प्रभावी आहे. सकाळी उठल्यावर फक्त दोन मिनटं शांत बसा, डोळे मिटा आणि हळू आवाजात किंवा मनातच म्हणा, आज माझ्याकडे चांगल्या संधी येतील, माझी अडकलेली कामे पूर्ण होतील, आज माझं नशीब माझ्या बाजूने आहे. ही छोटीशी दोन मिनिटाची पॉझिटिव्ह प्रोग्रॅमिंग पूर्ण दिवसभराची एनर्जी बदलून टाकते. जे लोक हा उपाय रोज करतात त्यांच्याकडे अचानक आणि अनएक्सपेक्टेड ऑपॉर्च्युनिटी येतात, अडकलेले कॉल्स येतात, मन शांत राहतं, पैशाचं ॲट्रॅक्शन वाढतं, नैसर्गिक होतं. पॉझिटिव्ह वाक्य म्हणजे एनर्जी, आदेश आणि युनिवर्स त्याला रिस्पॉन्ड देतो करते. <clears throat> तर मित्रांनो, आजचे हे तीनही उपाय खूप सोपे, खर्च नसलेले आणि परिणाम देणारे आहेत. तुम्ही यातील कोणता उपाय करणार आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला आहे असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा. उद्या आणखी एक शक्ती असाच लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.